नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाजसेवा अधीक्षक या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, सामाजिक कार्याची सुरुवात खालीलपैकी कोणत्या कारणामुळे झाली? बघा, सामाजिक कार्याची सुरुवात खालीलपैकी कोणत्या कारणामुळे झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, औद्योगिक क्रांती. बघा, या कारणामुळे सामाजिक कार्याला या ठिकाणी सुरुवाती झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, खालीलपैकी कोणते तत्व हे सामाजिक कार्यामध्ये वापरले जाते? बघा, खालीलपैकी बघा कोणते तत्वे आहेत जे तत्वे सामाजिक कार्यामध्ये वापरले जातात. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, वरीलपैकी सर्व म्हणजे बघा समानता असेल, व्यावसायिकता असेल, गुप्तता असेल. बघा, हे सर्व तत्व बघा सामाजिक कार्यामध्ये वापरले जाणारे तत्वे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, सामाजिक कार्याच्या बघा मूल्यामध्ये खालीलपैकी काय आवश्यक असते? बघा, सामाजिक कार्याच्या मूल्यामध्ये खालीलपैकी काय आवश्यक असते? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. सामाजिक कार्याच्या बघा मूल्यामध्ये खालीलपैकी काय आवश्यक असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सामाजिक कार्याच्या बघा मूल्यामध्ये सहानुभूती या ठिकाणी आवश्यक असते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, सामाजिक न्यायाचे तत्व म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सामाजिक न्यायाचे तत्व म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक व्यक्तीला ठिकाणी संधी मिळावी हे बघा या ठिकाणी सामाजिक न्यायाचं तत्व असते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सामाजिक कार्याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, सामाजिक कार्याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. सामाजिक कार्याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, समाजामध्ये बदल घडवणे हा सामाजिक कार्याचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, सोशल फंक्शनिंग म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सोशल फंक्शनिंग म्हणजेच खालीलपैकी काय असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, व्यक्ती आणि समाजामधील सुसंगती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, फील्ड वर्कमध्ये बघा खालीलपैकी काय शिकवले जाते? बघा, फील्ड वर्कमध्ये खालीलपैकी काय शिकवले जाते?
बघा, हा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. फील्ड वर्क म्हणजे विद्यार्थी मित्रांनो प्रत्यक्ष अनुभव असतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा पहा, सामाजिक कार्याची बघा सर्वात प्राथमिक पद्धत खालीलपैकी कोणती? बघा, सामाजिक कार्याची सर्वात प्राथमिक पद्धत खालीलपैकी कोणती पद्धत असते? बघा, सामाजिक कार्याची बघा सर्वात प्राथमिक पद्धत म्हणजे केस वर्क या ठिकाणी सर्वात प्राथमिक पद्धत असते. प्रश्न क्रमांक 9वा बघा, सामाजिक कार्यामध्ये विचारले इम्पॉवरमेंट म्हणजे खालीलपैकी काय? बघा, सामाजिक कार्यामध्ये इम्पॉवरमेंटचं तत्व म्हणजेच खालीलपैकी काय आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक कार्यामध्ये इम्पॉवरमेंट म्हणजेच खालीलपैकी काय असतो? बघा, लोकांना आत्मनिर्भर करणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, सामाजिक कार्याचा प्रमुख उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, सामाजिक कार्याचा प्रमुख उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, समाजामध्ये समतेचा प्रसार करणे हा सामाजिक कार्याचा या ठिकाणी प्रमुख उद्देश असतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे समाजसेवा अधीक्षक बघा या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं बघा एक महत्त्वपूर्ण PDF आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये बघा या ठिकाणी सर्व अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण त्यामध्ये प्रश्न आहे. विशेष म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, DMER ने बघा जो सिलेबस दिला होता त्याच बघा सिलेबसवर आधारित आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या ठिकाणी PDF आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 249 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे PDF पाठवले. विद्यार्थी मित्रांनो, यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. यामध्ये बघा टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवा म्हणजेच खालीलपैकी काय? बघा समाजसेवा म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा लोकांची सेवा करून त्यांचे जीवनमान उंचावणे. बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा कोणते समाज बघा खालीलपैकी कोणती बघा तत्वे ही समाजसेवेची तत्वे नाहीत? बघा समाजसेवेची तत्वे नाहीत विचारले. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी राजकारण बघा हे तत्व समाजसेवेचं तत्व नाही. गोपनीयता असेल, पक्ष बघा निपक्ष या ठिकाणी असेल, सहानुभूती बघा हे तीन तत्वे समाजसेवेची तत्वे आहेत, तर राजकारण या ठिकाणी समाजसेवेचं तत्व नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवेमध्ये विचारले समूह कार्य यांचा उद्देश खालीलपैकी काय असतो? समाजसेवेमध्ये समूह कार्य यांचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, व्यक्तींना एकत्र करून सामाजिक विकास साधणे हा समूह कार्य यांचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाज कार्यामध्ये विचारले सर्वात महत्त्वाचा गुण खालीलपैकी कोणता असतो? समाज कार्यामध्ये सर्वात महत्त्वाचा गुण खालीलपैकी कोणता गुण असतो? बघा, सहानुभूती आणि समजूतदारपणा हे समाज कार्यामधले सर्वात महत्त्वाचे गुण असतात. प्रश्न क्रमांक 6वा बघा, समाजसेवक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो? बघा, समाजसेवक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. आरोग्य असेल, शिक्षण असेल, बालकल्याण असेल, बघा वरीलपैकी सर्व क्षेत्रामध्ये समाजसेवक हे कार्य करू शकतात. प्रश्न क्रमांक 7वा बघा, CSR म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, CSR म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, समाजसेवकाने खालीलपैकी कोणत्या मूल्याचे पालने, बघा खालील समाजसेवकाने विचारले कोणत्या मूल्यांचे पालन करणे हे आवश्यक आहे. बघा, प्रामुख्याने बघा समाजसेवकाने बघा गोपनीयता असेल, पारदर्शकता असेल, निपक्षपणा असेल, वरीलपैकी बघा सर्व या ठिकाणी घटकाचं बघा पालन करणे हे समाजसेवकांचे या ठिकाणी मुख्य उद्दिष्ट असते. प्रश्न क्रमांक 9वा बघा, समाजकार्यामध्ये विचारले समाजकार्यशास्त्रामध्ये ICDS या योजनेचा संबंध खालीलपैकी कोणाशी आहे? बघा, ICDS बघा ही एक योजना आहे, या योजनेचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, बालक, गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांशी ICDS बघा ही योजना संबंधीची योजना आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, समाजसेवा करताना सर्वात प्रथम लक्ष खालीलपैकी काय द्यावे? बघा, समाजसेवा करताना सर्वात प्रथम खालीलपैकी काय लक्ष द्यावे? बघा, व्यक्तीची सामाजिक गरज, बघा या प्रकारे या ठिकाणी लक्ष हे दिले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनोधैर्य ही बघा ही एक योजना आहे, खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे? मनोधैर्य ही योजना खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, लैंगिक अत्याचार पीडित महिला यांच्या संबंधित या ठिकाणी ही योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ICDS integrated child development service बघा या योजनेमध्ये खालीलपैकी कोणता घटक हा समाविष्ट नाही? ICDS बघा या योजनेमध्ये कोणता घटक हा समाविष्ट घटक नाही? बघा, पोलीस संरक्षण या ठिकाणी हा घटक समाविष्ट नाही.
बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा, सन 2005 या वर्षापासून पहा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, बालसंगोपन ही योजना खालीलपैकी कोणासंबंधीची? बघा, बालसंगोपन बघा ही एक योजना आहे, तर ती खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे? बघा, अनाथ आणि आईवडील बघा नसलेली मुले यांच्या संबंधीची या ठिकाणी ही योजना आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खालीलपैकी कोणते बघा समाजकार्याचं तंत्र नाही? बघा, खालीलपैकी कोणतं समाजकार्याचं तंत्र नाही? बघा, केसवर्क असेल, समूह कार्य असेल, संस्थावर्क असेल, तर भूगोल अध्ययन बघा हे समाजकार्याचं या ठिकाणी तंत्र नाही. बघा, पोक्सो ॲक्ट हा खालीलपैकी कशा संबंधीचा कायदा आहे? बघा, पोक्सो बघा हा कायदा खालीलपैकी कशा संबंधीचा कायदा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, बाल लैंगिक अत्याचार संरक्षण यांच्या संबंधीचा या ठिकाणी हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, समाजसेवकाला खालीलपैकी कोणते मूल्य प्रणाली अंगीकारावी लागते? बघा, समाजसेवकाला विचारले खालीलपैकी कोणत्या प्रकारचं मूल्य हे अंगीकारावे लागते? बघा, वरीलपैकी बघा हे सर्व तत्व समाजसेवकाला या ठिकाणी अंगीकार करावे लागते. प्रश्न क्रमांक नववा बघा, महिला सक्षमीकरणासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारची योजना आहे? महिला सक्षमीकरणासाठी खालीलपैकी कोणती योजना आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी डी राहील, उज्ज्वला योजना, स्टँडअप इंडिया, सुकन्या समृद्धी योजना. वरीलपैकी बघा या सर्व योजना महिला सक्षमीकरणासंदर्भातील या ठिकाणी योजना आहेत. प्रश्न क्रमांक दहावा बघा, नवजीवन ही योजना खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे? नवजीवन ही योजना कोणासंबंधीची योजना आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील, पुनर्वसनासाठी या ठिकाणी ही योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, CSR या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. बघा, हा प्रश्न आपल्याकडे झाला होता CSR. बघा, परीक्षेमध्ये पण या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता. सेंट्रल सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजेच या ठिकाणी आपला CSR योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामाजिक कार्यामध्ये विचारले SWOT या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. सामाजिक कार्यामध्ये SWOT पूर्ण या ठिकाणी रूप आपल्याला सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, SWOT म्हणजे बघा स्ट्रेंथ असेल, वीकनेस, अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजामधला कोणता घटक हा वंचित गटामध्ये मोडतो? बघा, समाजामधला बघा कोणता घटक आहे जो वंचित गटामध्ये मोडतो?
बघा, आदिवासी, महिला, दिव्यांग बघा हे सर्व घटक या ठिकाणी वंचित या गटामध्ये मोडतात. प्रश्न क्रमांक 14 बघा, वन स्टॉप सेंटर ही योजना खालीलपैकी कोणासाठी योजना आहे? वन स्टॉप सेंटर बघा ही एक योजना आहे, कोणासंबंधीची योजना आहे? बघा, महिला अत्याचार या ठिकाणी पीडितासाठी या ठिकाणी ही योजना आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, BPL या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. BPL योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बिलो पॉवर्टी लाईन. बघा, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, निराश्रित बघा महिला पुनर्वसन योजना खालीलपैकी कोण राबवतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर महिला व बालविकास हा विभाग या ठिकाणी ही योजना राबवत असतो. प्रश्न क्रमांक 17 बघा, जेवेलाइन जस्टिस ॲक्ट हा खालीलपैकी कोणासाठी लागू आहे? जेवेलाइन जस्टिस ॲक्ट हा खालीलपैकी कोणासाठी लागू आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सी राहील, 18 वर्षांखालील या ठिकाणी बालकांसाठी हा या ठिकाणी ॲक्ट हा लागू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाज कार्याचा एक प्रमुख ध्येय खालीलपैकी काय असतो? समाज कार्याचं विचारले, प्रमुख ध्येय हे खालीलपैकी काय असते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सी राहील, व्यक्तींना स्वावलंबी बनवणे हे समाजकार्याचे या ठिकाणी प्रमुख ध्येय असते. प्रश्न क्रमांक 19 बघा, NCPCR म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, NCPCR म्हणजेच खालीलपैकी काय होय? National Commission for Protection for Child Rights. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, समूह कार्यामध्ये विचारले सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा, समूह कार्यामध्ये कोणता घटक खूप महत्त्वाचा असतो? तर नेतृत्व विकास बघा हा घटक समूह कार्यामध्ये महत्त्वपूर्ण असलेला तो घटक आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी खालीलपैकी काय आवश्यक असते? बघा, सामाजिक बदल घडवून या ठिकाणी आणण्यासाठी बघा सामाजिक चळवळी असेल, कायदे असेल, जनजागृती असेल, वरीलपैकी बघा हे सर्व घटक समाजामध्ये बदल या ठिकाणी घडवून आणण्यासाठी महत्त्वपूर्ण घटक आहेत. प्रश्न क्रमांक 22 बघा, राज्य महिला आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, राज्य महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, सन 1993 बघा या वर्षी राज्य महिला आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, अनाथालय बघा अनाथालय खालीलपैकी कोणत्या विभागाच्या आधिपत्याखाली येतात? बघा, अनाथालय बघा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर समाज कल्याण विभाग यांच्या ठिकाणी आधिपत्याखाली अनाथालय हे येत असतात. प्रश्न क्रमांक 24 बघा, समाजकार्याचं बघा शिक्षण हे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या ज्ञानामध्ये येते? बघा, समाजकार्याचं बघा हे शिक्षण खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये येत असते?
बघा, समाजकार्याचं बघा हे शिक्षण हे सामाजिक या प्रकारामध्ये या ठिकाणी ते मोडत असते. प्रश्न क्रमांक 25 बघा, समाजकार्यामध्ये अभिप्रेरणा म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विद्यार्थी मित्रांनो, समाजकार्यामध्ये अभिप्रेरणा म्हणजे सामाजिक प्रेरणा होय. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 26 बघा, सोशल वर्क व्हॅल्यू खालीलपैकी कोणत्या संकल्पनेवर आधारित असतात? सोशल वर्क व्हॅल्यू खालीलपैकी कोणत्या संकल्पनेवर आधारित असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, मानवी प्रतिष्ठा व हक्क या ठिकाणी या संकल्पनेवर आधारित असतात. प्रश्न क्रमांक 27 बघा, सामाजिक कार्यामध्ये विचारले हेल्पिंग प्रोसेस म्हणजेच बघा सामाजिक कार्यामध्ये हेल्पिंग प्रोसेसमध्ये खालीलपैकी काय समाविष्ट असते? समर्थन असेल, सल्ला असेल, समस्याचे विश्लेषण असेल, वरीलपैकी बघा हे सर्व घटक हेल्पिंग प्रोसेस यांच्यामध्ये या ठिकाणी समाविष्ट असतात. प्रश्न क्रमांक 28 बघा, समाजामध्ये विचारले समाजामधील बदलांसाठी सोशल रिफॉर्म म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सोशल रिफॉर्म म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा, हा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. सोशल रिफॉर्म म्हणजेच खालीलपैकी काय होय? सामाजिक रचना बदलण्यासाठी बघा केलेले प्रयत्न या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल पॉलिसी म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सोशल पॉलिसी म्हणजेच खालीलपैकी काय? समाजाच्या कल्याणासाठी आखलेली धोरणे म्हणजेच या ठिकाणी सोशल पॉलिसी होय. प्रश्न क्रमांक 30 बघा, इंटिग्रिटी बघा या ठिकाणी संकल्पना आहे, या संकल्पनेचा नैतिक तत्वाचा अर्थ खालीलपैकी काय? बघा, इंटिग्रिटी या संकल्पनेचा बघा नैतिक अर्थ खालीलपैकी काय होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे समाजसेवा अधीक्षक बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण सिलेबसनुसार विद्यार्थी मित्रांनो महत्त्वपूर्ण या ठिकाणी बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांचा एक PDF आहे, त्यामध्ये आपण या ठिकाणी पूर्णपणे अभ्यासक्रम हा कव्हर केलेला आहे. विशेष म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण या ठिकाणी MCQ प्रश्न आहेत आणि ते पण उत्तरासोबत. जर तुम्हाला खरंच या ठिकाणी हे PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 249 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या त्या ठिकाणी टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, तुम्हाला सर्व PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.